नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक आर्टचा व्हिडिओ घेऊन आली आहे. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे lippan art. तर मी म्हणजे दिदी आणि मी, आम्ही दोघी मिळून करणार आहे. कारण तुम्हाला माझ्याकडे बघून वाटत असेल का मला इतकं काही येत असेल आर्ट, ड्रॉइंग वगैरे सगळं येतं, पण थोडं थोडं येतं. त्याच्यामुळे माझा फुल सपोर्ट असतो असं काही करण्यामध्ये. तर आज आम्ही lippan art करणार आहे. माझी मम्मी तर असं काही करण्यावर डायरेक्ट बोलते,
नाही. कशाला करायचंय? नाही.
त्यामुळे आम्ही इतकं आता आम्हाला सुद्धा आमच्यात इतका ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना की आम्ही करून टाकतो आणि ते नंतर तिला आवडतं की वाव किती छान केलं आहे. ती पाहुण्यांना सुद्धा सांगते, हे दिदीने त्यांनी केलं आहे बरं का.
मेरी माँ.
त्यामुळे आम्ही सुद्धा करून टाकत असतो. सो तर व्हिडिओमध्ये बघा की आज आम्ही कसं lippan art करतो, पहिल्यांदाच करतोय. हीच ती फ्रेम, ही फ्रेम आहे, पण हे मध्ये आम्ही सगळं ते कागद जरा पाण्याने ओला करून असा बोटाने घासून घासून काढलाय, त्याच्यावर व्हाईट कलर दिलाय आणि आता वर त्याच्यावरती मोजमाप घ्यायचं काम चालू आहे. त्याच्यावर मंडाला आर्ट असं काहीतरी आहे ते काढायचं आहे. ओ my God, मी किती बकवास दिसू राहिले.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
तर मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे वाजले
असे विकत काच आणले मी 5 रुपयाच्या.
10 आणि आम्ही आत्ता काल म्हणजे लास्ट एक मिनिट, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे दाखवलं की त्याच्यावरती आम्ही त्याच्यात मी मंडाला आर्ट म्हटले, पण ते lippan art आहे. तर lippan art आम्ही करतोय. ते दाखवले ते फ्रेम, तर मी तुम्हाला दाखवते. ते lippan art आम्ही रेडी केलं आहे. हे फ्रेम आणि ते तर तुम्ही बघितलंच. आणि हे त्याच्यावरती काय आहे, मोल्डेड क्लेनी हे सगळं बनवलं आहे आम्ही. आमच्याच डोक्यातली डिझाईन याच्यावर उतरवली आहे आणि त्याच्यावर आता सगळं कलरिंगचं काम करणार आहे.
काचड काय काढला
अगोदर कलर करणार आहे, त्याच्यानंतरून काय करणार आहे, अगोदर कलर करणार आहे, त्याच्यानंतरून त्याच्यात मिरर लावणार आहे.
काय करणार आहे?
सगळं सगळं याच्यात खूप भारी वाटणार आहे.
हो का मॅम?
तर हे सगळं बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे सगळं आम्ही आता झोपाच्या टायमाला करतोय. सो असाच आमचा काहीतरी दिवस. आणि
हे कसं करता हे पाणी याच्यावरती आधी आतमध्येच
प्रारंभ करून आम्ही फेंट फेंट कलर देगा का फेंट त्याच्यावर ज्या डार्क ते डार्क कलर नाही राहते, मी असं पाहिलं आहे.
का नाही लावतो एखाद चल.
अच्छा ठीक आहे गाईज, बघतो आता आम्ही आणि मग तुम्हाला दाखवूच.
मी आत्ता असं बोलले की प्रत्येक आर्टिस्ट बहिणीला एक नॉन आर्टिस्ट बहीण असते जी तिची प्रत्येक कामात हेल्प करते. ही म्हणते तू आर्टिस्ट आहे का?
ही आर्टिस्ट आहे का? दाखव तुझा ID.
म्हणजे आयडिया असेल तरच आर्टिस्ट असतं का? हे सगळं लोक शिकून करतात, मी न शिकता हे सगळं करते, मेजरमेंट्स घेते करते.
हां, लगेच तुला रिक्वेस्ट पाठवायला. मी पण.
तू मागं बॅक सपोर्ट आहे तर तो भाग वेगळा आहे, पण मी आर्टिस्ट होत नाही का? आयडी नाही माझं म्हणजे मग फार महत्त्वाचा मुद्दा आहे हा. आयडी नाही म्हणजे आर्टिस्ट नसतं काय? तुझे मेकअप आर्टिस्ट आहे, मी सगळे आर्टिस्ट सगळे आर्टचे कामं करते आणि मला म्हणते
मग तेच तुला रिक्वेस्ट पाठवायची आहे, सांग ना तुझी ID काय.
गेली उंच स्नेहा वेलोटे बस.
त्या IDला ऑलरेडी फॉलो करते, त्याच्या आर्टिस्ट अभिनय टाकेल अजून.
अरे मी आर्टिस्ट आहे, पण माझ्यामध्ये कला आहे म्हणजे मी आर्टिस्ट आहे ना.
हिनीच्या बायोमध्ये पण लिहिलेलं नाही आर्टिस्ट.
अरे पण मग असं मी काय असं स्पेसिफिक आर्ट नाही ना करत.
लॉजिक पहिलं ना माझं किती हुशार आहे.
भंगार लॉजिक आहे.
एखादा जर असा झाडू मारणार तर त्याने बायोमध्ये लिहिलेलं पाहिजे झाडूवाले.
क्या बोला तूने?
कळलं का तुला?
कैसी बेइज्जती कर दिया मेरा तूने मेरी. इतना काम करके किसी ने आज तक बेइज्जत नहीं किया था मेरे को.
मी तेरे को बेइज्जत करने के लिए बाकी की राह भी मत देख तू. बाबूजी धीरे चलना.
ॲक्च्युअल मला मध्ये आर्टिस्ट केलं म्हणजे असं काहीतरी आर्ट अँड क्राफ्टचं काम केलं मला खूप छान वाटतं, पीसफुल.
मला येत जरी नसतं पण मी फार मोटिवेट फार करते. हे जसं की हे फ्रेम्स आहे नाही खालचं, हे सगळं तोडाय फोडायला डोकं मीच लावलं होतं. का म्हटलं फ्रेम फेकून द्यायची तर आपण तिचं चित्र फाडू. माझ्या नाकात कॅमेरा गेला, नाकातले कसं दिसू राहिले बा.
ये भगवान क्या जुल्म है।
आता
काय म्हणत होती मी? हां, काय तिचं चित्र फाडू आपण आणि त्याच्यावर असं काहीतरी आर्ट काढू. मग सांग आता, हे माझं डोकं नाही का? अरे चालला माझं काय डोकं
मी म्हटले का तुला डोकं नाही आहे? डोकं नसतं तर तू कशी असती?
हुशार असते.
म्हणजे आता बिनडोक आहे तू. बिनडोक होगी तू.
मागच्या 2-1.5 तासापासून आम्ही हे एवढं कलर देतोय मित्रांनो. दाखव. लई झोप येते, पण आम्ही ठरवलं की आजच कंप्लीट करणार. पण ह्याच्यात एवढे कलर द्यायला आम्ही हे बघा, इथं अगोदर ब्ल्यू कलर दिला होता, त्याच्यानंतर ग्रीन कलर दिला, इथं पिंक दिला होता, मग ग्रीन दिला होता, मग रेड दिला. असं किती सारं कन्फ्युजन करून एवढं झालं पूर्ण.
आता मी याला व्हाईट बॉर्डर देते मस्त.
आता ती वाईट वर देते आणि मी हे असं असं देते. लई कंटाळा आला आता. पण आता त्याच्यावर अजून मिरर वर्क करायचे आणि होईल हे पूर्ण होईल काय? होईल का?
काय माहिती.
काय माहिती अजून आम्ही काय माहिती म्हणतोय. उद्या बी होऊ शकतं, बघत राहा.
चलो बाय.
तर आज आमच्या काच या आर्टला नाही, हा आर्टला.
अरे कहना क्या चाहते हो?
तरी ह्या आर्टला आज काचा लावण्याचा मुहूर्त लागला आहे आणि आम्ही याला सगळा गोल काचा लावला आहे. अजून लावायच्या बाकी आहे, पण एवढं झालं आहे.
12 वाजले, तोंडावर नको घेऊ.
पण घड्याळात तर नाही वाजले अजून.
तोंडावर वाजले ना.
मग तिचं पण कॉन्ट्रीब्युशन नाही झोपा काढायचं. हा ना डॉली?
जवळ जवळ आणून गोराचे वेगवेगळे प्रकार दाखवते, कसं झोपू शकतो तुम्ही वेगवेगळ्या प्रकार.
ती असं दाखवती की काम करताना आळस आला का असं झोपून घ्या तुम्ही. हे बघा कशी चालली बघा लाजून लाजून.
चालेल, टाइम लॅप्स बघ.
बघ
तू सुंदर दिसते म्हणून मला बंदर सारखं दिसताना घेतलं ना तो.
कोण कुठं सुंदर दिसते.
Wow, look at this. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी आमचं ते आम्ही जे आर्ट वर्क केलं होतं ते तुम्हाला दाखवणार आहे आज मी. सो हे बघा, हे पण पाठीमागे हे पण आम्ही केलं असेल, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर आता मी दाखवते, आम्ही ते लावून पण झालं म्हणजे. हे बघा, थांबा बॅक कॅमेरा दाखवते. तो हे असं काही आमच्या डोक्यात होतं. या फ्रेमचा बिफोर लुक मी घेतलेला नाही, तुम्हाला दाखवलं असतं ती अगोदर कशी होती ही फ्रेम. आणि पाठीमागून थोडी खराब झाली, पण ते काही तर दिसत नाही. पुढे नाही झाली होती तर त्याचा आम्ही असं काहीतरी रियूज केला या फ्रेमचा. आणि ती इथंच खूप चांगली वाटते, कारण इथं एक मनी प्लांट, इथे एक मनी प्लांट, इथे एक प्लांट, हे इथं ड्रॉइंग, आणि त्या खिडकीच्या वरती आम्हाला काहीतरी लावायचंच होतं. आम्ही खूप दिवसांपासून बघतच होतं की इथं काय चांगलं वाटेल, आणि फायनली ही फ्रेम इथे लागली आणि ही बघा कशी दिसते. आणि मला कमेंटमध्ये सांगा की हे कसं केलं आम्ही, असं काहीतरी पहिल्यांदाच केलं आहे. हे केलं, हे पण पहिल्यांदा केलं होतं, आणि हे lippan art हे सुद्धा पहिल्यांदा केले. तर हे मला तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा की कसं वाटलं तुम्हाला.
तर हे आम्हाला lippan art करायला पूर्ण 7 ते 8 दिवस लागलेच असतील, कारण आम्ही पूर्ण एकदम असं सुरू केलं आणि लगेच एका ह्याच्यात संपवलं नाही. मध्येच आमच्या काचा पण संपून गेल्या, तर त्या आम्ही नवीन आणल्या. परत अजून कलर संपला होता, तो नवीन आणला. तर असं भरपूर काही काही त्याच्यामध्ये खूप टाईम गेला, पण आम्ही ते असं त्याच्यामुळं त्याला जास्त टाईम लागला. आमच्यातला झोपलेला आर्टिस्ट आम्ही बाहेर काढला.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.